सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता बावीस वर्षापासून लपून बसलेले सत्य सायलीच्या रूपात आता कसे सगळ्यांसमोर येते आणि आता पायरीवरून पडलेली सायली जेव्हा आता हॉस्पिटलमध्ये घेऊन जात शुद्धीवर येते, पण आता सायली केवळ शुद्धीवरच येत नाही तर शुद्धीवर येताच सायली ही तिच्यासोबत बावीस वर्षापूर्वीच्या भूतकाळातील भयानक गोष्टीची स्मृती घेऊन पुन्हा कशी आता शुद्धीवर येते आणि आता शुद्धीवर येताच आता सायली प्रतिमा सगट सगळ्या सुभेदारांना त्याच झाडाखाली घेऊन जाते ज्या झाडाखाली बावीस वर्षाचे सत्य लपलेले असते आणि त्या झाडाखाली जाताच आता बावीस वर्षापूर्वी घडलेल्या त्या गोष्टीचा सिनेमा आता प्रतिमासमोर सगळ्यांना दाखवून सायली कशी रविराजची तन्वी होती हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये आता प्रतिमा सुभेदारांच्या घरी आल्यामुळे सगळीकडे आनंदीच आनंद असतो. तर आता सायली ही प्रतिमाला जुन्या भूतकाळातील गोष्टी आठवण्यासाठी आता प्रयत्न करत असते. इकडे आता प्रतापला राखी बांधून आता सायलीने प्रतिमाला अगदी जवळ आणलेले असते आणि प्रतापची बहीण केलेलं असतं. इकडे मात्र प्रियाचा मोठा जळफळाट झालेला असतो आणि आता आपली आई आपल्याला ओळखत नाही आणि ही सायली प्रतिमाची स्मृती परत आणण्याचा प्रयत्न करते. जर एकदा सा प्रतिमाची स्मृती जर परत आली तर त्या क्षणी आपला खेळ खल्लास होईल आणि मग सायली हीच प्रतिमाची मुलगी आहे हे देखील प्रतिमा आता तिच्या लक्षात येईल. तेव्हा काहीही करून प्रतिमाची स्मृती परत येता कामा नये आणि जरी ती परत आली नाही तरीसुद्धा प्रतिमाने आपल्याला मुलगी म्हणून स्वीकारलं पाहिजे आणि आपणच प्रतिमाची मुलगी आहे हे तिच्या लक्षात यायला हवं असे म्हणत आता प्रतिमाला तिच्या रूममध्ये जाऊन प्रियाने लॉकेट दाखवलेलं असतं. बळजबरीने प्रियाने आता प्रतिमाला तिची मुलगी स्वीकारण्यासाठी दमदाटी केलेली असते. त्याच वेळेस आता प्रतिमाचा छळ करत असलेल्या प्रियाला सायली बघता जोराने सायलीने प्रियाला कानाखाली मारून बाहेर काढलेले असते. तेव्हा आता याचा बदला घ्यायचाच असे प्रियाने ठरवलेलं असतं. तर आता प्रिया ही जेवण करत असताना अर्जुनच्या मोबाईलमध्ये त्याची आता रेनबो कॅफेमध्ये मीटिंग असल्याचे बघते आणि सायलीला चुगली लावत म्हणते की अर्जुन हा रेनबो कॅफेमध्ये डिनरला गेला आहे, तेव्हा तू त्याला डबा देण्याची गरज नाही आणि तुझ्या हातचा तो डबासुद्धा खाणार नाही. तेव्हा आता सायलीने ऑफिसमध्ये जाऊन आता अर्जुन तिथे आहे की नाही याची आता खात्री केलेली असते आणि आता जेव्हा अर्जुन हा घरी येतो तेव्हा आता प्रिया अर्जुनला म्हणते की अरे अर्जुन, आज तू रेनबो कॅफेमध्ये गेला होता ना? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की हो. तर ते ऐकून आता सायलीला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता बेडरूममध्ये जाता सायली ही अर्जुनला त्याचा जाब विचारते. पण आता त्याच वेळेस अर्जुन हा सायलीचा गैरसमज दूर करतो आणि म्हणतो की अगं, रेनबो कॅफेमध्ये माझी एक महत्त्वाची मीटिंग होती, त्यासाठी मी तिथे गेलो होतो. तेव्हा आता सायलीने प्रियाने तिला जी ही हकीकत सांगितली ते सर्व अर्जुनला सांगते. अर्जुन म्हणतो की अगं, रेनबो कॅफेमध्ये माझी एक महत्त्वाची मीटिंग होती, त्यासाठी मी गेलो होतो. तर आता सायली ही प्रियाकडे येत प्रियाला म्हणते की प्रिया, तू आमच्या नवरा बायकोच्या मध्ये येत जाऊ नकोस आणि त्यांचं माझ मला आणि माझं त्यांना काही सांगू नकोस. तेव्हा आता प्रियाला राग येतो आणि जोराने प्रियाने आता सायलीला पायरीवरून ढकलवलेले असते. त्याच वेळेस आता सायली पायरीवरून घरगळत खाली पडते आणि सायलीच्या डोक्याला मार लागलेला असतो. तर आता सायली पटकन बेशुद्ध होती. तेव्हा आता सायली ही पडलेली बघून सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि ताबडतोब आता घाबरून सगळेजण सायलीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. सायली ही हॉस्पिटलमध्ये जाताच आता सगळ्यांच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. इकडे आता डॉक्टर हे सायलीवरती उपचार सुरू करतात. सायली काही शुद्धीवर येत नसते. तेव्हा आता सगळ्यांना सायलीची मोठी काळजी लागलेली असते. इकडे मात्र नीतीच्या मनात मात्र काहीतरी वेगळेच असते आणि नीतीने सायलीचे नशीबच बदलवलेलं असतं. पण आता ज्या वेळेस सायलीच्या मेंदूला मार लागलेला असतो आणि आता जसे जसे सायलीवरती उपचार होऊ लागतात तस तसे सायलीला आता लहानपणीचे सगळे आठवू लागते. लहानपणी आपण सुभेदारांच्या घरी जाऊन अर्जुनच्या बड्डेला कसा केक कट केला होता आणि आपण सुभेदारांच्या घरून अर्जुनचे वाढदिवस साजरा करून कसे परत आपल्या गाडीमध्ये जात होतो आणि आपल्याला पूर्णाईने कसा बावला दिला होता, तो बावला घेऊन गाडीमध्ये जात असताना पाठीमागून कसा ट्रक आला आणि आपला कसा अपघात झाला हे सगळं आता सायलीला आठवतं. आणि ते आठवता क्षणीच मोठ्याने सायली ही आई असे ओरडते. ते ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता सायली ही शुद्धीवर आल्याचे कळताच सगळे सुभेदार आता सायलीकडे धाव घेतात आणि आता सायली शुद्धीवर आल्याचे कळताच सगळ्यांना मोठा आनंद झालेला असतो. पण आता केवळ सायली ही शुद्धीवर आलेली नसती तर बालपणाची ती सगळी स्मृती घेऊन सायलीला आता सगळं आठवलेलं असतं. आणि तेवढ्यात आता समोर प्रतिमाला दिसताच सायली प्रतिमाला आई अशी हाक मारते. ते ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. सायली म्हणते की आई, कुठं गेली होतीस तू? तेव्हा आता प्रतिमा देखील अवाक झालेली असते आणि सगळेजण आता प्रश्नार्थक नजरेने सायलीकडे बघत असतात. कोणाला काहीही समजत नसतं.
त्याच वेळेस आता सायली ही उठून बसते आणि म्हणते की अगं आई, मला तू ओळखलं नाहीस का? तेव्हा आता मात्र सगळ्यांना धक्का बसतो. त्यानंतर मात्र आता सायली सगळ्यांना आता ती घटना कशी घडली हे सांगण्यासाठी आता ज्या वेळेस आता सायली पूर्णाई सगट रविराजसोबत प्रतिमासोबत आता सुभेदारांच्या त्या झाडाखाली येते, तेव्हा त्या झाडाखाली आता बालपणाची ती सगळी घडलेली हकीकत सायली आता प्रतिमाला सांगते. आणि आता सायली प्रतिमाला म्हणते की आई, अगं लहानपणी आपण इथेच आलो होतो, इथेच आपण अर्जुनचा वाढदिवस साजरा केला, मला इथेच बाहुला दिला होता आणि रडत रडत मला समजावलं होतं. त्यानंतर आपण आपल्या घरी जाण्यासाठी गाडीमध्ये चाललो होतो आणि त्यानंतर अपघाताची ती हकीकत आता सायली सर्वांना सांगतात सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. आणि आता सायलीने बावीस वर्षापूर्वीची ती घटना जशीच्या तशी पूर्णाई रविराज आणि प्रतिमासमोर सांगून सायली हीच तन्वी असल्याचे आता सिद्ध केलेलं असतं. बावीस वर्षापूर्वीची जशीच्या तशी घटना आता सायलीने तिच्या तोंडाने सांगताच आता प्रतिमाचे सगळे गुण असणारी सायली म्हणजेच आपली तन्वी असल्याची खात्री रविराज आणि पूर्णाईला झालेली असते. तर आता रविराज आणि पूर्णाई गोंधळून जात आता पूर्णाई आणि रविराज सायलीच्या पायातील ते तुळशीपत्र कसे बघतात आणि सायली हीच तन्वी असल्याच्या सत्याचा सगळ्यांसमोर मोठा उलगडा होऊन प्रियाचे आता शंभर दिवस भरून रविराज आता पुन्हा प्रियाची कशी डी एन ए टेस्ट करतो आणि प्रियाची डी एन ए टेस्ट करून प्रतिमा आणि प्रियाची D N A test negative येऊन सायलीची आता डी एन ए टेस्ट करून सायलीच्या पायातील तुळशीपत्राने सायली हीच आपली तन्वी असल्याचे सत्य आता समोर येऊन आता रविराज सायलीला कशी तन्वी म्हणून स्वीकारतो, तर आता पूर्णाई सायलीचा कसा नातसून म्हणून स्वीकार करते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.